म्हणूनच ऑनलाईन अशी ऑर्डर करायची.
रबरचं गॅसकीट.
मी ना नेहमी प्रयत्न करत असते की माझा चेहरा प्रसन्न कसा राहील. मी प्रसन्न बोलतीये, सुंदरतेबद्दल नाही बोलते. साधारणतः दोन प्रकारची लोकं आपण नेहमी बघतो. काही लोकांना बघता क्षणीच कळतं आपल्याला की यार काय प्रसन्न चेहरा आहे यांचा, किती आनंदी आहेत हे, किती टवटवीत छान आहेत हे. आणि आपण त्याला बोलतो ना की एखाद्याच्या संपर्कात गेल्यानंतर एक पॉझिटिव्ह व्हाईब्ज येतात, तर ती ही अशी लोकं. आणि अगदी त्याच्या उलट काही लोकं असतात, कायम अशी ना वैतागलेली, नेहमी असा वैतागलेला चेहरा केलेला, अगदी दुनियाभराचं टेन्शन यांनाच आहे की काय, अस असा म्हणजे अशा कपाळावरती आठ्या आलेल्या आणि चिडलेला चेहरा. असा चेहरा मला तर बिलकुल नाही आवडत. अशी लोकं मला बिलकुल नाहीत आवडत. आणि मला असं वाटतं असं सहसा कोणालाच अशी लोकं बघायला आवडत नसावीत. अशा ना त्रासलेल्या चेहऱ्याच्या लोकांच्या जवळ जायला सुद्धा नको वाटतं.
पापं नाशयति प्रातर्धियानो
याच्या अगदी उलट असतात ती प्रसन्न चेहऱ्याची लोकं. एक कायम हास्य असतं त्यांच्या चेहऱ्यावर. अशा लोकांशी बोलायलाही छान वाटतं आणि त्यांच्याबरोबर राहायलाही प्रत्येकाला आवडतं. प्रत्येकाची सुप्त इच्छा असते की माझा चेहरा नेहमी प्रसन्न असायला हवा, माझ्याबरोबरच्या लोकांना माझ्याबरोबर राहायला प्रसन्नता वाटायला हवी. अनेकांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता का येत नाहीये याचं कारण माहिती आहे? कारण ही लोकं असतात ना, ही चिडचिडी अशी, यांना ना मोठा आनंद हवा असतो, त्यांना ना छोटा आनंद साजरा करता येत नसतो. या लोकांची अगदी लहान सहान छोट्या छोट्या प्रसंगामध्ये सुद्धा चिडचिड होत असते. तर आज मी सकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवते मिक्स भाजी. वांगं एकच हे शिल्लक होतं जे भरतासाठी आणलेलं होतं, पण ते जास्त होत होतं म्हणून ठेवून दिलं, तर ते एकच शिल्लक होतं म्हणून ते वांगं, बटाटा आणि मटार तर असतोच माझ्याकडे, मी फ्रोझनवाला यूज केला आहे, अजून ताजावाला मटार आणायचा आहे. तर तशी ही मिक्स भाजी बनवली. त्यानंतर रोजच्याप्रमाणे आवळा ज्यूस बनवायला घेतला आणि हे सॅलड दिवसभरासाठी, आमच्यासाठी आणि आहोंच्या टिफिनसाठी. ही अशी मिक्स भाजी मस्तच लागते हां. आता बघूनसुद्धा मला तोंडाला पाणी सुटलंय. रोज रोज आवळा ज्यूस पिऊन आता माझ्या प्रीतिशला सुद्धा हा ज्यूस आवडायला लागलाय, छान लागतोय म्हणतो मम्मी तो. आज मी ब्रेकफास्टमध्ये बनवते शेंगदाण्याची पोळी.
आणि ही दुधासोबत छान लागते, ह्या दोघांनाही ती खूप आवडते. मी मात्र ही जेवणासोबत घेते. ब्रेकफास्टमध्ये मला सकाळी सकाळी हे असं गोड खायला नाही आवडत. माझ्यासारख्या कोण कोण आहात कमेंट करून मला नक्की सांगा की ज्यांना ना ब्रेकफास्टमध्ये म्हणजे सकाळचं अगदी पहिलं मील हे असं गोड गोड खायला नाही आवडत. तर मी काय करते, पारी लाटून घेते, त्यामध्ये तूप घालते, तूप सगळीकडे पसरवून घेते. म्हणजे जे काही हे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते पोळीमध्ये अगदी लास्ट काटापर्यंत पोहोचतं. नाहीतर आपण पाहतो ना काय काय जणींच्या या शेंगदाण्याच्या पोळ्या काटाला फक्त कणिक असते आणि कडक कडक झालेली असते आणि मध्येच ते शेंगदाण्याचं सारण म्हणजे जे काही शेंगदाणा आणि गूळ वापरून केलेलं असतं ते मध्येच राहिलेलं असतं. तर तसं होऊ नये म्हणून ना ही ट्रिक वापरायची आणि ही ट्रिक सगळ्याच पराठ्यांना आपण वापरू शकतो. तर आपण बोलत होतो प्रसन्न चेहरा ठेवण्याबद्दल. हां, मला काय वाटतं माहिती आहे, समजा आपण एखादा दिवस घेतला आणि त्या दिवसभरात आपल्यासोबत शंभर घटना घडतायत असं जर का समजलं, घडल्या, तर त्यातील एखादी घटना अशी असते, एखादी दुसरी की जी आपल्याला दुःख देऊन जाते, त्रास देऊन जाते. अहो बाकी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव घटना तर चांगल्याच असतात ना की ज्यामध्ये आपल्याला कुठलाच त्रास होत नाही. मग मला सांगा, अशा वेळेस चेहरा आनंदी ठेवायला हरकत काय आहे? जर का अशा वेळेस आपला चेहरा प्रसन्न ठेवायचा असेल, हसरा ठेवायचा असेल, आनंदी ठेवायचा असेल तर मला असं वाटतं प्रत्येक काम आपण आनंदानं करायला सुरुवात करायला हवी. सकाळचा ब्रेकफास्ट बनवताय, आनंदी चेहऱ्याने बनवा. जेवण बनवताय, आनंदी चेहऱ्याने बनवा. झाडलोट करताय, फरशी पुसताय, आनंदी चेहऱ्याने करा. अहो एवढंच काय, आरशात बघून जर का दात घासत असू आपण तरीसुद्धा आनंदाने स्मितहास्य करत स्वतःकडं बघत बघत दात घासूच शकतो ना, आणि त्यातूनही आनंद मिळतो. कपड्याला इस्त्री करताय तर ते कामही आनंदाने करा. स्वतःची बूट घालताय, चप्पल घालताय, आनंदाने घाला. गाडी चालवताय, आनंदाने गाडी चालवा. आपण जे कार्य करतो ना ते फक्त आणि फक्त आनंदाने करायला सुरुवात करा. अशा पद्धतीनं जर का आपण ठरवून आनंदी आणि प्रसन्न चेहऱ्याने राहायला लागलो तर मला सांगा, काय बिशाद आहे हो त्या समोरच्याची आपल्याला दुःख देण्याची? नाही, कुणीही आपल्याला मग दुःखी नाही करू शकत. सकाळी बरोबर सव्वा नऊ वाजता माझ्या घराची ही अशी काहीशी कंडिशन होती. अगदी छान प्रसन्न वाटत होतं म्हणून मी तुम्हालाही अगदी घरभर फिरवलं. आणि हे बघा, हे काय केलंय मी.
अरे मी घरातलं चप्पल चुकून घालून गेली बाहेर. उघड दरवाजा उघड. चप्पल मला बाथरूम मध्ये धुवायला ठेवायला लागेल आता. एकतर उशीर झाला, चार वाजून पाच मिनिटं होत आहेत.
त्याला आल्यानंतर बघता येईल.
मी ना खूप दिवसांनी आज पार्लरला निघाली आहे बरं का. सोसायटीच्याच दुसऱ्या गेटला हे पार्लर आहे, इथंच येत असते मी नेहमी. अगदी दोन अडीच वर्षापासून हीच माझी ठरलेली पार्लरवाली आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप दिवस झालं असं बोलणंच झालं नव्हतं, म्हटलं ही सवय विसरायला नको आपण, कारण एकाच टाईपची व्लॉग बनवत राहिलो आणि पुन्हा अचानक कॅमेरासमोर बोलायचं म्हटलं ना तर ते जमत नाही. तर तसं काहीसं व्हायला नको म्हणून आज मी बोलतीये तुमच्यासोबत. आणि ना मी किचन रिलेटेड काही छोट्या छोट्या गोष्टी पण त्याचे फायदे खूप मोठे मोठे असं मी पाहिलं होतं. तर खूप दिवसांपासून जेव्हा मागे मी आयकियाचं बेडशीट एक ऑर्डर केलं होतं ना, तर तेव्हाच या गोष्टी मी कार्टमध्ये टाकून ठेवल्या होत्या. तर आपल्याला एका मैत्रिणीने कमेंटही केली होती की आता सेल सुरू होणार आहे, तू सेलमध्ये घेऊ शकते म्हणून. तर त्या त्या या सेलमधल्याच गोष्टी आहेत, पण मी ऑर्डर करायला थोडासा वेळ वेळ घेतला, म्हणजे खूप वेळाने ऑर्डर केल्या, बट सेलमध्येच मिळालेल्या आहेत अगदी कमी किमतीमध्ये आणि खूप गरजेच्या गोष्टी आहेत. तर हे पार्सल आयकियाचं आज रिसीव्ह झालंय मला आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करते की काय काय मी ऑर्डर केले. टोटल अकराशे पंच्याण्णवच्याच गोष्टी आहेत, पण जवळपास चार आयटम्स आहेत. तसं तर पाच गोष्टी आहेत, पण एक आयटम ह्या दोन क्वांटिटीच्या आहेत म्हणून चार. तर बघूयात चला काय काय आहे. हं? बऱ्यापैकी डिस्काउंट मला मिळालेला आहे याच्यावरती. आता आयकियाला जायची इच्छा तर आहे माझी खूप, पण होत नाहीये. जशी काही प्रीतीची एक्झाम होईल त्यानंतर बघता येईल आयकियाला जायचं एक दिवस. आयकियाला जाण्यासाठी बजेट पण खूप मोठं असायला हवं ना, <laughs> म्हणूनच ऑनलाईन अशी ऑर्डर करायची, जेव्हा जे हवं आहे ते ते घेत राहायचं. आता फर्निचर रिलेटेड तर मी काही घेणार नाही आयकियामध्ये, त्यामुळे असं वाटतं जाण्यात खरंच पॉईंट आहे का. आणि गेलो तर आम्ही कारनी जाणार, मग कारचं जाणं येणं पेट्रोल त्याचाही विचार करायला हवा, आणि मग आलतूफालतूच्याच गोष्टी मी घेऊन येणार जास्ती, म्हणून मी टाळती आयकियाला जाणं.
चला बघूया की आयकियामधून मी काय काय ऑर्डर केले. तर अशा या दोन बॉटल्स आहेत. ॲक्च्युली ना या बॉटलला त्यांनी नाव दिलं होतं विनेगर बॉटल म्हणून, पण मी या तेलासाठी रोज आपण किचनमध्ये जे ऑइल वापरणार त्याच्यासाठी, त्यामध्ये पर्टिक्युलर एकामध्ये मला ऑलिव्ह ऑइल घ्यायचं आहे, ऑलिव्ह ऑइल ठेवायचं आहे सॉरी. तर म्हणूनच अशा छोट्या आणि डेली यूजसाठी पण मला छोटीच हवी होती, जास्त मोठी नाही. तर त्या बॉटल्स मला काचेच्या दोनशे नव्याण्णवला एक, पाचशे अठ्ठ्याण्णवच्या दोन आहेत. आणि ही अशी काही आर्टिफिशियल छोटी छोटी प्लांट्स, छोटे प्लांट्स जे बऱ्याच ठिकाणी घरामध्ये आपण ठेवू शकतो, वापरू शकतो. जसं की माझं वर्कस्टेशन आहे, प्रीतीचं स्टडी टेबल आहे, तिथे मला ठेवता येईल. तात्पुरतं मी याला कुठे ॲडजस्ट करते आता हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळणारच आहे. पण याची ना क्वालिटी छान आहे. डीमार्टमध्ये सुद्धा हे असे प्लांट्स मिळतात किंवा बाहेर जिथे डी आय वाय शॉप वगैरे असतं ना तिथेसुद्धा. पण त्याचं प्लास्टिक आणि याचं प्लास्टिक मला बऱ्यापैकी डिफरन्स जाणवला. अगदी लांबून तर हे खूप रिअल वाटत होते. हे मला अडीचशे रुपयाला तीन मिळालेले आहेत. हे आहे मिल्क फ्रोदर. याला मिल्क म्हणजे दूध फेटण्यासाठी पण वापरू शकतो आपण, किंवा कॉफी बनवताना आपण अगोदर कॉफीमध्ये साखर आणि थोडंसं पाणी टाकून कॉफी फेटून घेतो ना, तर पर्टिक्युलर मी त्याच्यासाठी हे ऑर्डर केले. याला सेल आपल्यालाच टाकायचे आहेत, यामध्ये सेल नाही आहेत. तर उप त्यांनी रिकामच ते दिलेलं आहे. आता आहो आले की त्यांना देईन मी हे सेल टाकण्यासाठी, म्हणजे ते बघतील की कोणते सेल त्यामध्ये व्यवस्थित ॲडजस्ट होत आहेत. हे मिल्क फ्रोदर मला फक्त नव्याण्णव रुपयाला मिळाले. आणि हे आहेत तीन सिलिकॉनचे मल्टी कलर फूड कवर आहेत हे. हो, हे फूड कवर करण्यासाठी आपण वापरू शकतो आणि हे चांगल्या क्वालिटीचं सिलिकॉन आहे बरं का. तुम्हाला माहिती आहे की डायनिंग टेबलवरती मी फ्रूट्स ठेवत असते. तर मागे एकदा एक मोठी पपिता मी आणली होती. आपण ती एका वेळेला अख्खी खाऊ शकत नाही. अर्धी कट केल्यानंतर तिला एका डब्यात ठेवून तो डबा पण म्हणजे एंगेज राहणार आणि फ्रीजमध्ये जागाही घेणार. तर मला तिला ना डायनिंग टेबलवरतीच ठेवायचं होतं. तर अशा वेळेला काय झाकायचं, तर हे जे फूड कवर आहेत ना, तर हे असे आपण फ्रूट्सनासुद्धा झाकू शकतो, कवर करू शकतो, किंवा एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये आपण काही ठेवले तर त्यालाही कवर करू शकतो.
आहोंना विचारणार आहे मी आत्ता. अहो सांगा बरं, काय माझ्यात डिफरन्स दिसतोय तुम्हाला? अगदी व्यवस्थित बघा, तुम्ही कधीच सांगत नाही की काय डिफरन्स दिसतोय.
प्लकिंग केले.
काय म्हणतात त्याला?
प्लकिंग.
<laughs> प्लकिंग म्हणतात. आयब्रोज, थ्रेडिंग, प्लकिंग.
आब्रे आब्रे
ठीक आहे, प्लकिंग पण बरोबर आहे. कसं दिसतंय मग आता?
आखीव रेखीव कोरीव.
किती दिवसांनी मला म्हणजे ना लिटरली केल्यानंतर मला समजलं की यार आयब्रोज किती इम्पॉर्टंट रोल प्ले करतायत आपल्या लुकमध्ये.
मग बरोबर आहे. प्रेझेंटेबल वाटतं ना.
एकतर या पिंपल्सने हैराण केलं होतं आणि त्यात अस्वलासारख्या आयब्रोज झाल्या होत्या आणि खूप वाढवल्यानंतर किती छान शेप आलाय ना.
हो.
मेन जी पार्लरवाली आहे ना ती मस्त करते अगदी बिना दुखवता.
हम्म. गुड.
बरं तुम्हाला हे दाखवायचंय
बघू.
ज्याची आतुरतेने तुम्ही वाट बघत होतात.
काय झालं?
मी म्हणलं होतं तुला एवढं एवढं येणार.
म्हटलं होतं, पण मला ते ऑर्डर करायचं होतं. बट क्वालिटी आहे की नाही सांगा त्याला.
Quality quality.
असं आहे का की इथे जे मिळतात ना बाहेर शॉपमध्ये की
नाही नाही नाही, ठीक आहे, ॲग्रीड ॲग्रीड.
त्यांच्यासारखे आहेत का वेगळे आहेत क्वालिटीनं? मला खरं खरं सांगा. डीमार्टमध्ये पण असतात असे, त्याच्या वेगळी आहे की नाही क्वालिटी?
पाईपचा फ्लो आणि एक मोठा.
अरे वा, मग ते कसं छोटं येणार आणि कसं मोठं येणार?
ते आता ट्राय करावं लागेल आपल्याला.
Okay Google stop. कसं छोटं आणि कसं मोठं येणार पण?
हे I think हे असं छोटं येईल.
हां, कसं?
असं.
हां, पाणी घालून ट्राय करा ना, बघूया. शुभ काम को देरी क्यों. पाणी वापरून, पाणी घालून आपण ट्राय करूया. मला हे माहितीच नव्हतं यार. तेलासाठी ओके आहे, ऑइलसाठी ना?
ऑइल जरा ठीक असतं ना.
हम्म, हम्म. नाहीच येते बिलकुल. हम्म. काय कशासाठी येते छोटं आणि मोठं?
एअर हे बघ, ह्याच्यातनं ऑइल ह्याच्यात छोट्यातनंच येतं ते. हे बघ, छोट्या ह्याच्या ओलात पूर्ण ह्याच्यातनं येत नाही.
हम्म. मोठ मोठं कशासाठी दिले?
एअरसाठी. ह्याच्यातून हवा आत जाणार आणि त्यातून पाणी बाहेर येणार.
हम्म. मग नॉर्मली असं नसतं मग.
रबरचं गॅस्केट.
ओके, ठीक आहे ना.
छान आहे.
असं झालंय की उगाचच ऑफिसमधून आल्या आल्या या सगळ्या वस्तू यांना दाखवायला गेले. इतका चिकट प्राणी आहे ना आमचा, इतका की एखादी गोष्ट का नाही जमत. ड्रेस सुद्धा चेंज केला नाही ऑफिसचा. काय झालंय?
ही अशी कामं ना अहो फार एन्जॉय करतात, फार आवडतात त्यांना. म्हणजेच ते काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना चैन नसते. या मिल्क फ्रोदरमध्ये कोणतंही सेल ॲडजस्ट होत नव्हतं, तर ते का होत नाही म्हणून शोधाशोध चालली आहे. छोटे सेल टाकून झाले, बट शेवटी मोठे सेल त्यामध्ये बसले आणि सुरुवातीला त्यांच्याकडून ते उलटे लागले होते. मग त्यांना असं वाटलं की आता यार हे मोठे पण बसत नाहीत, मग वेगळा काही जॉईंट जो काही सेल असतो मोठा तो आणावा लागतोय की काय, हे असं डोक्यात सुरू होतं त्यांच्या. तोपर्यंत पुन्हा त्यांच्याच लक्षात आलं की आपण उलटे सेल टाकलेत, <laughs> ते पुन्हा सरळ टाकले आणि शेवटी त्यांनी ते मिल्क फ्रोदर मला चालू करूनच दिलं. हे आर्टिफिशियल प्लांट्स खरं तर मी या जागेसाठी ऑर्डर केलेले नाही आहेत, तात्पुरते ठेवलेत आणि हे इथे हे असे छान वाटत आहेत बुक शेल्फमध्ये वगैरे. तात्पुरतं आता या जे काही हे निश आहेत जे ओपनच आहे त्यामध्ये अजून काहीच ठेवलेलं नाही आहे, तिथे मी ते ॲडजस्ट केलं, बट हे इथं छान दिसते पुस्तकांच्या जवळ. रात्रीच्या जेवणामध्ये मी काय केलं, मस्त बासमती राईस वापरून ही जी काही सकाळची भाजी होती ती खूप सारी शिल्लक होती, ती त्यामध्ये ॲड करून असा मस्त मसाले भात बनवला. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. पुन्हा भेटेन लवकरच अशाच एका व्हिडिओमध्ये. बाय.